नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करतोय आपण ही छानशी दिसणारी mahirap, ताटाभोवतीचा mahirap. तर या महिरपाला लागणारं साहित्य आहे, हे मी 3 रंगाचे मोती घेतलेले आहेत, ऑरेंज आणि पर्पल आणि व्हाईट. हे सगळे 6 mm आहेत. त्यानंतर हा एक 8 नंबरचा मोती घेतलेला आहे. त्यानंतर हा एक 12 नंबरचा मोती आहे आणि हा एक डॉटेड मोती आहे. तर हा 10 नंबरचा आहे, त्यानंतर हा 12 नंबरचा आहे, त्यानंतर हा 8 नंबरचा आहे, त्यानंतर 50 नंबरचा धागा घेतला आहे आणि नीडल. तर करूया सुरुवात ह्या कलाकृतीला. या कलाकृतीला सुरुवात करण्यापूर्वी जे या चॅनलला नवीन असतील तर त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळायला मदत होईल. लाईक करा आवडल्यास. चला करूया सुरुवात. आता ह्या डिझाईनला सुरुवात करताना ही जी मोती टाकले आहेत मी 12 नंबर, 8 नंबर आणि त्यानंतर 10 नंबर, हे मोती तुम्ही नंतरही टाकू शकता किंवा सुरुवातीलासुद्धा टाकू शकता. तर ही सुरुवात करताना आपल्याला काय करायचे आहे, ऑरेंज कलरचे 8 मोती याच्यामध्ये ओवून घेणार आहे. नीडल साधीच घेतलेली आहे 7 नंबरची. तर याच्यामध्ये आपण 8 मोती टाकून घेणार आहे. आता हे 8 मोतीसुद्धा टाकताना तुम्ही 4 मोती टाकून मधला मोती टाकला तरी चालतो किंवा नंतर पूर्ण डिझाईन झाल्यानंतर ते मोती त्या ठिकाणी जोडू शकता. तुम्हाला जसं सोयीचं पडेल तसं तुम्ही करू शकता. तर हे 8 मोती मी ओवून घेतलेले आहेत. 8 मोती ओवून याला एक गाठ पाडून घ्यायची आहे. ही गाठ पाडून धागा थोडासा मी पुढे काढून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये 3 व्हाईट मोती, त्यानंतर एक मी जांभळा मोती घेतला आहे. या ठिकाणी तुम्ही कोणताही रंग वापरू शकता, थोडेसे मॅच होणारे रंग घ्या. जांभळा आणि ऑरेंज हे एकमेकांसोबत चांगले दिसतात किंवा जांभळ्याच्या जागेवर तुम्ही ब्लूसुद्धा घेऊ शकता. असे 7 मणी आपण या ठिकाणी घालून घेतले आहेत. 7 मणी घालून त्याच ज्या मोत्यातून आपण निडल टाकली होती त्याच मोत्यातून निडल काढून घ्यायची. अशी निडल काढून आता काय करायचं आपल्याला, ही निडल पुढच्या व्हाईट मोत्यात न्यायची आहे अशा पद्धतीने. आणि व्हाईट मोत्यात नेऊन ह्या पर्पल मोत्यातून आपल्याला 6 मण्याचा गोल करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला 5 मोती या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि हा पाचवा. असे 5 मोती टाकलेत कारण या जांभळ्या मोत्यावरती आपल्याला 6चा एक गोल करायचा आहे. अशा पद्धतीने हा गोल करून घेतला. आता या ठिकाणी एक व्हाईट मोती आपल्याला टाकून घ्यायचा आहे, तर तो व्हाईट मोती तुम्ही आत्ता टाका किंवा नंतरही टाकू शकता. हा सेंटरला आपण एक व्हाईट मोती टाकून घेणार आहे आणि तो व्हाईट मोती टाकून ही निडल या जांभळ्या मोत्यातून इथून पास करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा व्हाईट मोती या ठिकाणी फिट होऊन जातो. आता ही निडल वर काढून घ्यायची आहे, वर काढायची. त्यानंतर ऑरेंज मोत्यातून आपल्याला एका ऑरेंज मोत्यातून पास करून घ्यायची आहे. आता आपल्याला 3 व्हाईट मोती घालायचे आहेत. 1, 2, 3 व्हाईट, त्याच्यानंतर 2 पर्पल आणि 1 व्हाईट, असे आपण 6 मोती घालून घेतले आहेत. 3 व्हाईट, 2 पर्पल आणि 1 व्हाईट असे 6 मोती घालायचे आहेत. आणि त्यानंतर ह्या पाकळीतले खालचा मोती सोडून वरच्या 2 मोत्यातून नीडल काढून घ्यायची. ह्या वरच्या 2 मोत्यातून मी नीडल काढून घेतली. त्यानंतर आता आपल्याला याची खालची पर्पल पाकळी करायची आहे. त्यासाठी आता आपण काय करणार, ह्या मोत्यातून नीडल पास करून घेऊ खाली. त्यानंतर इथूनच आता आपल्याला या ठिकाणी 7 मोती पर्पल कलरचे ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. त्यानंतर ही नीडल आता आपल्याला या व्हाईट मोत्यातून काढून वर काढून घ्यायची आहे. हा जो एक मोती सोडून दिला होता त्याच्यातून न्यायची आणि वर घेऊन जायची. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर हा मी जो व्हाईट मोती लावलेला आहे या ठिकाणी हा जो व्हाईट मोती लावला हा आत्ताच लावू शकता किंवा नंतरही तुम्ही जोडून घेऊ शकता. तर हा मोती आपण लावायचा असेल तर आत्ताच लावूया. त्यासाठी आपल्याला नीडल खाली आणावी लागेल. ह्या जांभळ्या मोत्यातून नीडल खाली आणावी लागेल आणि मग तो मोती जोडून घ्यावा लागेल. आता हा जो मोती आहे हा मोती थोडा छोटा घेतलेला आहे मी, म्हणून तो मोती प्रयत्न करायचा की तो खाली आला पाहिजे. हा मोती माझा 8 नंबरचा मोती घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी 10 नंबरचा मोतीसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी मी हा एक मोती याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि हा मोती घालून काय करायचं आहे, ही नीडल या 2 मोत्यातून काढून वर घेऊन जायची. अशा पद्धतीने ही नीडल वर घेऊन जायची आणि आता आपल्याला परत नीडल वरती ह्या सर्व मोत्यातून काढून घ्यायची. ही झाली आपली दुसरी पाकळी तयार. आता आपल्याला तिसऱ्या पाकळीला ही झाली दुसरी पाकळी. आता काय करायचं, परत 3 मोती व्हाईट, 3 मोती व्हाईट, त्याच्यानंतर 2 पर्पल आणि परत एक व्हाईट. सेम पद्धतीनं करायची आहे, पण आता या ठिकाणी पाकळीची साईज आपल्याला वाढवायची आहे. या ठिकाणी आपण ह्या 2 मोत्यांमधून ही नीडल काढून घेऊ. परत आता आपल्याला ही नीडल खाली न्यायची आहे, कारण ही जांभळी पाकळीसुद्धा आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण दुसऱ्या पाकळीसाठी 7 मोती घातलेले आहेत. तिसऱ्या पाकळीसाठी आपल्याला 9 मोती घालायचे आहेत जांभळ्या रंगाचे.
या ठिकाणी आपण हे 9 मोती घालून घेतलेले आहेत. ह्या पहिल्या पाकळीला आपण 5 मोती घातले, इथे 7 घातले आणि या ठिकाणी आता आपण 9 मोती घालतोय. परत या जांभळ्याच रंगाच्या मोतीमधून आपण निडल काढून घेणार आहे, कारण आपल्याला मोठा मोतीसुद्धा एक या ठिकाणी कंटिन्यू करायचा आहे आणि म्हणून ही निडल आपण थोडी खाली नेणार आहे. 3 मोत्यातून निडल काढून घ्यायची, 3पेक्षा 2च मोत्यातून, कारण हा मोती आपल्याला या ठिकाणी ॲडजस्ट करायचा आहे. आता हा मोती 12 नंबर आहे, म्हणून हा 12 नंबरचा मोती या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. वरचे 2 मोती या ठिकाणी ही निडल काढून ह्या वरच्या मोत्यांमधून पास करायची आहे. तर हा मोती या ठिकाणी ॲडजस्ट होतो. मोती पाकळीच्या खाली ॲडजस्ट होईल असाच टाकायचा. तुमच्या मोत्यांची साईज जर कमी असेल तर त्या ठिकाणी एखादा मोती तुम्हाला ॲडजस्ट करायला लागू शकतो. तर अशा पद्धतीने ही आपली तिसरी पाकळी तयार झाली. आता आपल्याला चौथी पाकळी सेम करायची आहे. जशी आपण 2 नंबरची पाकळी केली त्याच पद्धतीने ही जी पाकळी केली ह्याच पद्धतीने आपल्याला ही पाकळी चौथी पाकळी करून घ्यायची. त्यासाठी आपल्याला 3 व्हाईट, एक पर्पल, सॉरी 2 पर्पल आणि एक व्हाईट अशा पद्धतीने मोती घालून घ्यायचे आहेत. एक आणि हा दुसरा आणि एक व्हाईट, असे 3 आणि 2 5 आणि एक 6 मोती घालायचे आहेत आपल्याला या ठिकाणी. पहा, 3 व्हाईट घातले, 2 पर्पल आणि एक व्हाईट. परत सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. या ठिकाणी एक मोती सोडून व्हाईट मोत्यातून ही निडल, 2 वरच्या व्हाईट मोत्यातून ही निडल आपल्याला पास करायची. परत पर्पल मोती ॲडजस्ट करायचे आहेत सेम प्रोसेसने. धागा आता 6 नंबरच्या मोत्यासाठी शक्यतोवर 40 नंबरचा धागा वापरा, 50 नंबरचा न वापरता, कारण आपल्याला सुई 3दा धाग्यातून काढायला लागते आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही 40 नंबरचा धागा वापरू शकता. आता आपल्याला ह्या पाकळीसारखी सेम पाकळी या ठिकाणी ॲडजस्ट करायची आहे. या ठिकाणी 5 मोती घालायचे आहेत, सॉरी 7 मोती घालायचे आहेत. हे असे 7 मोती घालून घ्यायचे आहेत. परत ह्याच जांभळ्या मोत्यातून निडल काढायची आणि एक व्हाईट मोती या ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी परत आपल्याला हा 10 नंबरचा मोती ॲडजस्ट करायचा आहे, सॉरी 8 नंबरचा. तर आपण ह्या 2 मोत्यातून वायर काढली आणि परत खालचे 3 मोती सोडून द्यायचे आणि त्याच्यात वरच्या 2 मोत्यातून नीडल घेऊन जायची. अशा पद्धतीने ही नीडल आपण घेऊन जाणार आहे. ही चौथी पाकळी आपली कंप्लीट झाली आहे. आता आपण ह्या मोत्यातून वरच्या 3 मोत्यामध्ये नीडल घेऊन जायची आहे. त्यानंतर ह्या ऑरेंज कलरच्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची आहे. परत आता आपल्याला ही पाकळी या ठिकाणची ॲडजस्ट करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला 3 व्हाईट, आता या ठिकाणी खालच्या 3 पाकळ्यांमध्ये मध्ये आपण 2 पर्पल टाकले, आता इथे एकच पर्पल टाकले आहे. कॉर्नरच्या पाकळ्यांसाठी आपण एकच पर्पलचा यूज करणार आहे. तर असे आपण 5 मोती टाकलेले आहेत, 3 व्हाईट, 1 पर्पल आणि 1 व्हाईट. परत सेम या ठिकाणी ह्या 2 मोत्यांमधून व्हाईट मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची आपल्याला. ह्या इथल्या 2 मोत्यातून आपण नीडल टाकून देणार आहे. ही टाकल्यानंतर परत आता खाली जायचं आहे जांभळ्या मोत्यापर्यंत खालच्या, आणि या ठिकाणी जांभळ्या मोत्यातून नीडल काढून त्या ठिकाणी आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचे आहेत. या जांभळ्या मोत्यातून नीडल काढते मी आणि 5 मोती जांभळ्या रंगाचे ओवून घेणार आहे. 2 3 4 आणि हा एक 5, असे 5 मोती घेतलेले आहेत मी. आणि 5 मोती घेऊन या जांभळ्या मोत्यातून नीडल काढायची आहे. आता आपल्याला परत या ठिकाणी एक व्हाईट मोती ॲडजस्ट करायचा आहे आणि तो व्हाईट मोती आपल्याला ॲडजस्ट करण्यासाठी या खाली आपण नीडल आणतो आहे आणि या ठिकाणी एक व्हाईट मोती टाकून घ्यायचा आहे. हा व्हाईट मोती टाकून बरोबर 3 मोती सोडून त्याच्या खालच्या मोत्यातून नीडल पास करून घ्यायची.
अशा पद्धतीने हे फूल तयार झालं. आता हा जर मोती, हा इथला जो मोती आहे मधला, हा तुम्हाला दाखवते मी. हा जो मोती आहे हा सोबतच जर आपण स्टक केला तर आपल्याला काही प्रॉब्लेम जाणार नाही. तर हा मोती आपण या ठिकाणी परत एकदा मागे जाऊन स्टक करून घेऊ. शक्यतोवर सोबत जर तुम्ही तो मोती लावून घेतला ना तर मग मोती लावायचा वेगळा त्रास होत नाही आणि मग मोती जेव्हा आपण लावतो तेव्हा मग वेगळे धागे दिसतात, तर ते धागे आपल्याला दिसणार नाहीत. तर या ठिकाणी ही निडल मी परत पास करून घेते व्हाईट मोत्यांमधून आणि व्हाईट मोत्यांमधून पास करून परत ह्या एका मोत्यातून मी निडल नेते. आता मला निडल इकडे पास करायची आहे आणि त्याच्यामुळे मला निडल ह्या बाजूनी असली पाहिजे इकडे, आणि म्हणून मग मी ह्या वरच्या बाजूनी वरच्या मोत्यातून निडल काढून घेते. त्यानंतर एक व्हाईट मोती याच्यामध्ये डॉटेड हा 10 नंबरचा मोती आहे, हा मोती याच्या ठिकाणी आपण ॲडजस्ट करून घेऊ आणि ॲडजस्ट करून बरोबर 4 मोती सोडून आपल्याला ही निडल पास करायची आहे. अशा पद्धतीने हा मोती आपण या ठिकाणी स्टक करून घेतला. आता आपल्याला पुढच्या पाकळीसाठी काय करायचं आहे, पुढच्या फुलासाठी ही निडल पुढे न्यायची आहे. पुढे नेऊन या मोत्यातून घेऊन जायची. त्यानंतर परत मी वरच्या पर्पल मोत्यात जाते. आता ह्या पर्पल मोत्यातून जाऊन आपल्याला या ठिकाणी ही निडल पुढे पास करायची. आता याच्यातलं बरोबर ह्या 6 पैकी सेंटरचा मोती म्हणजे हा इकडचा जो मोती आहे याच्या अगदी अपोजिट डायरेक्शनच्या मोत्यावरती पुढच्या फुलाची पाकळी आपल्याला तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला परत 3 व्हाईट, 3 व्हाईट, त्याच्यानंतर 1 ऑरेंज आणि परत 3 व्हाईट असे 7 मोती घालून घ्यायचे आहेत. 3 3 6 आणि 1 7, 7 मोती घालून ही निडल आपल्याला याच्यातून पास करून घ्यायची.
आता लक्षात घ्या, ही जी पाकळी आहे याच्यामधली ही पाकळी आपण जोडतोय. ही काठावरची जी पाकळी आहे ही सगळ्या फ्लावर्समध्ये जोडून घेतोय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या काठावरच्या पाकळ्या आपल्याला जोडायच्या आहेत आणि बाकी सगळं सेम आहे. आता आपण काय करणार आहे, ही निडल या 2-3 व्हाईट मोत्यांमधून पास करायची आहे. पास करून या ऑरेंज मोत्यात आणायची आहे आणि सेम प्रोसेस आपल्याला आता रिपीट करायची आहे. त्यासाठी 8 मोती पाहिजेत, तर 8 मोत्यांपैकी एक मोती आपण ऑलरेडी टाकलेला आहे, म्हणून आपल्याला इथे 7 मोती लावायचे आहेत, 7 मोती टाकायचे आहेत. 3 4 5 6 आणि हा सातवा. हा सातवा मोती टाकून ह्या मोत्यातून निडल काढून घ्यायची. काढून घेऊन हा व्हाईट मोती जो डॉटेड मोती आपल्याला लावायचा आहे तो मोती या ठिकाणी लावून घ्यायचा. लावून घेऊन परत ही निडल अशी पास करून घ्यायची. बरोबर ज्या बाजूनी धागा आला आहे त्याच्यानंतर 4 मोत्यानंतर, म्हणजे सेंटरला जर तुम्हाला पाहिजे असेल तर बरोबर मोती मोजूनच ती निडल तुम्हाला टाकणे गरजेचं आहे. आता बरोबर 4 मोत्यानंतर मी ही निडल टाकलेली आहे, म्हणजे ते मोती हा सेंटरला येऊन जाईल. परत आता हे याला निडलला पास करून घ्यायचं आहे. पास करून आता सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. सेम प्रोसेस फॉलो करण्यासाठी ऑरेंज मोत्यामध्ये निडल आणावं लागेल आणि ही जी पाकळी आपण केली या पाकळीपासून परत आपल्याला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने हा सुंदरसा mahirap तयार होतो. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने हा ताटाभोवतीचा mahirap तयार, सुंदर mahirap तयार होतो. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे सगळे कलर कॉम्बिनेशन यूज करू शकता. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.